तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के. गगन कहे विजयी भव, जय भव.
आज मराठी राज्यभाषा दिवस आहे आणि हा दिवस आमचे लाडके साहित्यिक, महाराष्ट्राचे वैभव आणि ज्यांनी मराठी भाषेमध्ये अमूल्य भर घातली असे विष्णु वामन शिरवाडकर म्हणजे विवा शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांचा आज जन्मदिवस आहे आणि आज त्यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा दिन म्हणून राज्यभर साजरा केला जातो. आज आपण इथे पाहतो, आपण एका मीरा भाईंदरमधल्या सेल्फी पॉईंट जवळ आहोत. आज अशी अपेक्षा होती की आज महानगरपालिकेतर्फे या सेल्फी पॉईंटचं शुद्धीकरण केलं जाईल, इथं स्वच्छता केली जाईल आणि इथे एखादा छोटा प्रतिकात्मक कार्यक्रम घेतला जाईल, कारण हा सेल्फी पॉईंट मीरा भाईंदरमधल्या इतर सेल्फी पॉईंटपेक्षा वेगळा आहे. एक तर इथं कुठल्या व्यावसायिकाची जाहिरात नाहीये, महानगरपालिकेने बनवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे पुस्तकं आणि तुम्ही पाहताय एक पेन आहे इथे, तर हे एक साहित्य समृद्ध शहराचं एक प्रतीक असतं की सांस्कृतिक शहर आहे त्याचं हे प्रतीक आहे. परंतु इथं तसं काही दिवसभरात झालेलं दिसलं नाही आणि त्यामुळं मला आज इथे येऊन हे साफसफाई करावी लागली. आणि आज या मराठी भाषा च्या निमित्ताने मला इथे येऊन हे स्वच्छता करून इथे थोडंसं पुस्तकांचं पूजन करावं लागलं. आणि खेदाची बाब आहे, महानगरपालिकेने इथे एक छोटासा कार्यक्रम घ्यायला हवा होता किंवा इथले प्रभाग अधिकाऱ्यांनी कार्यक्रम घ्यायला हवा होता, पण तसं काही घडलं नाही. असो, आज दिवस आता संपत आलेला आहे, पण यापुढे मीरा भाईंदरच्या संबंधित अधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.